नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शिवशंकर यांच्या कृपेने आपला दिवस आनंदात व सुखात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरू आहे. गर्भवती स्त्रियांनी उपवास कशा पद्धतीने करायचा आहे, जर त्यांच्याकडून उपवास हा धरणं शक्य होत नसेल तर हा उपवास कोणी धरायचा आहे व त्याच पद्धतीने हरतालिकेचे नियम काय आहेत व कोणत्या चुका या दिवशी करू नये याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. हरतालिका हे व्रत दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये शुक्ल पक्षातील तृतीयेला करत असतात. 6 सप्टेंबर वार आहे शुक्रवार. विवाहित आणि अविवाहित महिला हे व्रत करू शकतात. लग्न न झालेल्या मुलीसुद्धा हे व्रत करू शकतात. धार्मिक मान्यतेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी सौभाग्याची प्राप्ती व्हावी साठी हे व्रत करत असतात. अविवाहित महिला या व्रताचे संपूर्ण फळ प्राप्त करण्यासाठी व जीवनसाथी चांगला मिळण्यासाठी व तसेच हे व्रत केल्याने संतान प्राप्ती होण्याचे सुख सुद्धा आपल्याला लाभत असते. घरामध्ये आनंद आणि शुद्ध वातावरण तयार होते, सुख समृद्धी सुद्धा राहत असते. पौराणिक वास्तुशास्त्रानुसार कथेमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे, हरतालिका हरत आणि अलिका अशा दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. हरत म्हणजे अपहरण आणि अलिकाचा अर्थ मैत्रीण असा होतो. आपल्या पौराणिक कथेनुसार असं म्हटलं गेलेलं आहे की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गृहामध्ये लपवण्यात आले होते आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिवशंकराची पूजाविधी केली होती आणि त्यांना प्राप्त करण्यासाठी हे व्रत तपश्चर्या केली होती. म्हणून आपण या हरतालिकेचे नियम जाणून घेणार आहोत. हरतालिका व्रत पाळण्याबाबत नियम तर हे व्रत वर्षानुवर्ष आयुष्यभर पाळावे. तुम्ही आजारी पडला असाल तर घरातील कोणत्याही स्त्रियांनी किंवा सासूनी किंवा नंदने किंवा पतीने हा व्रताचं पालन करायचं आहे. यामुळे आपल्या घरातील एका व्यक्तीने या व्रताचे पालन केले तरीही चालेल. यामुळे शिवशंकर व माता पार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होतो. घरावर कोणतंही संकट विघ्न येत नाही. हरतालिकेचे व्रत निर्जली करत असतात. कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीसुद्धा पित नाहीत. फक्त चहा व फळे खाऊन हा उपवास सोडला जातो. एकदा हे व्रत धरल्यानंतर व्रत सोडता येत नाही. दरवर्षी विधिपूर्वक हे व्रत करण्याचे नियम आपल्या वास्तुशास्त्रात सांगितले गेलेले आहेत. या व्रताच्या उपवासाला तुम्ही कोणती फळे खाऊ शकता? सफरचंद, डाळिंब, पेरू, केळी, ड्रायफ्रूट्स, संत्र किंवा संत्र्याचे ज्यूस, नारळ पाणी सुद्धा पिऊ शकता. लिंबाचा रस सुद्धा पिऊ शकता किंवा हंगामी रस, डाळिंबाचा रस आणि उपवासाला कोणते पेय पदार्थ द्रव्याचे सेवनसुद्धा तुम्ही करू शकता. काजू असेल, पिस्ता असेल, अक्रोड असेल, अंजीर असेल, मनुके हे ड्रायफ्रूट्स तुम्ही या उपवासाला सेवन करू शकता, ज्यामुळे उपवासामुळे तुमच्या तब्येतीकडे होणारे त्रास तुम्हाला उद्भवणार नाहीत आणि तुमचा हा उपवास व्यवस्थित पार पडेल.
हरतालिकाची व्रताची सुरुवात शिवशंकराच्या वाळूची मूर्ती तयार करून केली जाते व हरतालिका देवीची मूर्ती आवर्जून आणावी. शिवपार्वतीच्या पूजेसाठी लागणारे जे साहित्य आहे ते साहित्य घेऊन ही पूजा यथाविधी मनोभावे पूजा करावी. हरतालिकेची कथा आवर्जून वाचावी. हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी व मक्याचे कणीस अर्पण केले जाते, हे अनिवार्य आहे. हरतालिकेचे पूजन परंपरेनुसार सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा प्रदोष काळामध्ये परत ही पूजा केली जाते. महिलांनी रात्रभर जागरण व शिवशंकराचे मंत्रजप, उपासना, भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी. सर्व फळाच्या झाडाची 5-5 पाने घ्यावी आणि शिवलिंगाच्या वाळूच्या पिंडीवर अर्पण करावी. 108 बेलपत्र अर्पण करू शकता किंवा 5 अर्पण करू शकता. शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करता वेळेस श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. 16 प्रकारच्या फळाचे झाडाचे पान जे आहे तर त्यातील पाने जे आहेत 5, 7, 21 याप्रमाणे आपल्याला पान घ्यायचे आहे आणि शिवलिंगाच्या पिंडीवर एका जलामध्ये बुडवून एका कलशामध्ये जल घ्यायचं आहे आणि त्यामध्ये बुडवून ही पानं आपल्याला शिवलिंगाच्या पिंडीवर अर्पण करायचे आहेत, ज्यामुळे शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होईल. सकाळ आणि संध्याकाळ आरती म्हणायची आहे. दुसऱ्या दिवशी हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. दुसऱ्या दिवशी उपवास सोडताना काकडी खाऊन हा उपवास आपल्याला सोडायचा आहे. उपवास करत असताना हरतालिका व्रत कथा वाचणे, ऐकणे, श्रवण करणे अन्यथा उपवास अपूर्ण मानला जातो. हे व्रत करत असताना 16 शृंगाराचा असा उत्सव असतो. या दिवशी महिलांनी 16 शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी. हातात हिरव्या रंगाच्या बांगड्या घालाव्यात, यामुळे भगवान माता पार्वती आपल्यावर प्रसन्न होतात, आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. पूजेसाठी भगवान शिव व पार्वती माताची आणि गणेश बाप्पाची मूर्ती बनवून त्याची पूजा केली जाते किंवा गणपती बाप्पाची मूर्ती ठेवून पूजा केली जाते. अशा पद्धतीने पूजा केली तर कोणतेही अडथळेशिवाय ही पूजेचं फळ जे आहे ते तुम्हाला लाभत असते. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याची विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण करावे. हरतालिकेची पूजा करत असताना माता पार्वतीसाठी 16 शृंगार अर्पण केले जातात. ओटीचं सामान जसे की खारीक आहे, खोबरं आहे, हळकुंड आहे, बदाम आहे, सुपारी हे ओटीचे सामान 2 पानावर अर्पण केले जातात. उपास करत असताना पांढऱ्या रंगाची किंवा लाल रंगाची कपडे परिधान करायचे आहेत. काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करायचे नाहीत व या दिवसभरामध्ये शिवशंकराचे नामस्मरण करावे व दिवसा चुकूनही झोपू नये.
हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडला जात नाही. मान्यतेनुसार हा संपूर्ण दिवस धरून दुसऱ्या दिवशी हा उपवास सोडला जातो. हे व्रत आयुष्यभर करावे. परंतु काही कारणास्तव गर्भवती स्त्रिया असेल किंवा घरातील आजारी व्यक्ती असेल तर हा उपवास घरातील कोणत्याही व्यक्तीने धरला तरीही चालेल. यामुळे घरामध्ये कुटुंब सुख समृद्धी कायम टिकून राहते. हरतालिकाची पूजा अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी महिलांनी मासिक पाळी आली असेल तर त्यांनी पूजा विधी करू नये. उपवास फक्त धरावा, दुरूनच कथा ऐकावी, श्रवण करावी, पूजेला स्पर्श करू नये. ठरलेल्या वेळेनुसार हा उपवास सोडावा. हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी, गणपतीच्या उत्सवाच्या दिवशी सूर्योदयानंतर हे उपवास सोडले जाते. हातपाय स्वच्छ धुवून कपडे, नवीन वस्त्र परिधान करावे. शिवपार्वतीची पूजा करून हा उपवास सोडायचा आहे. आणि पूजेचे साहित्य जे आहेत तर ते साहित्य एका झाडाखाली टाकावे. यामुळे याचं संपूर्ण फळ जे आहे ते आपल्याला प्राप्त होईल. आणि जे तांदूळ आहे हे धान्य आपल्याला अर्पण केलेले आहेत शिवपिंडीवर, तर ते आपल्याला सुकवायचे आहे. आणि त्यामध्ये आपल्याला 1 किलो, 2 किलो किंवा गहू जे आहे ते पण 2 किलो घ्यायचे आहे आणि गरीब व्यक्तींना दानधर्म करायचा आहे. यामुळे आपल्या जीवनातील संकट, विघ्न, पितृदोष, करणी बांधा व शत्रुपीडा त्रास जो आहे तो दूर होईल. वास्तुशास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी रागावर नियंत्रण आवर्जून ठेवावे. घरामध्ये अपशब्द बोलू नका. या दिवशी कोणत्याही प्रकारचा वाद घरामध्ये होऊ देऊ नये. तसेच व्रत करताना तुमचं मन शांत असावं. यामुळे घरात प्रसन्नता राहत असते आणि आनंद निर्माण होत असतो. अशा पद्धतीने हरतालिकेचे व्रत सर्व विवाहित महिलांनी खूप खास मानला. प्रत्येक विवाहित स्त्रियांनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी आणि घरामध्ये धन आहे त्यामध्ये बरकत होण्यासाठी हे व्रत करावे. पार्वती व शिव यांची पूजा केलेली अखंड सौभाग्याची प्राप्ती होत असते. उपवास करणाऱ्या व्यक्तीने या नियमांचं पालन नक्की करावं. यामुळे शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. हरतालिकेचा शुभ मुहूर्त काय आहे? सकाळी 6:02 ते 8:33 असेल. तसेच या हरतालिका पूजेचं शुभ मुहूर्त कालावधी 2 तास 31 मिनिटे असेल. हरतालिका ब्रह्ममुहूर्त सकाळी 4:30 असेल तर 5:16 असेल. अभिजित मुहूर्त सकाळी 11:54 तर दुपारी 12:44 असेल. राहुकाळ या वेळेत शिवशंकराची पूजा चुकूनही करू नका. सकाळी 10:45 ते दुपारी 12:19 असेल. वेळेत चुकूनही शिवशंकराची पूजाही केली जात नाही. हरतालिका शुभयोग कधी आहे? यंदा हरतालिकेच्या दिवशी रवियोग, शुक्ल योगासह चित्रा नक्षत्र असणार आहे. हे नक्षत्र खूप शुभ मानले जाते. या दिवशी रवियोग सकाळी 9:25 लागेल.
जे 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6:02 समाप्ती होणार आहे. हरतालिकेची पूजा कशी करावी? या दिवशी सकाळी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान केले जातात, घर स्वच्छ केले जाते, घरातील देवघरातील देवाची पूजा केली जाते. त्यानंतर हरतालिकेच्या मूर्तीची आणि शिवलिंगाची देखील पूजा केली जाते. वाळू आणून स्वच्छ करून शिवलिंग तयार केले. हरतालिका देवीची मूर्ती आणि पूजा केली जाते. सखीची मूर्ती आणली जाते. तसेच हरतालिके कथेचे पठण केले जाते. पूजा करत असताना हा मंत्र आवर्जून म्हणावा. गौरी मे प्रियता नित्य अघनाशाय मंगला सौभाग्यस्तु ललिता भवानी सर्वसिद्धे. या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे शिवपार्वतीचा आशीर्वाद प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवट.